नमस्कार मित्रांनो, मी सुभाष बटुळे आपल्या आवडत्या चॅनलवरती Prabhuswami TV YouTube चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. तर या ठिकाणी मित्रांनो, आपल्यासमोर बोलण्याचं एकच कारण आहे की सध्या हा जो पिरियड आहे तो पिरियड म्हणजे कापूस या ठिकाणी घालण्याचा पिरियड आहे आणि तो कापूस उत्पादन केलेला जो माल आहे तो माल आपण योग्य प्रमाणामध्ये जेव्हा त्याची बाजारपेठ मिळेल, योग्य प्रमाणामध्ये आपल्याला त्याचा भाव मिळेल, त्या भावानुसार आपल्याला कापूस विकावा लागतो. पण असं आहे की सध्या मार्केट स्तरावरती, शासकीय स्तरावरती शासनाने ठरवून दिलेला जो 8100 रुपयाचा जो भाव आहे तो हमी भाव या ठिकाणी डिक्लेअर अशा प्रमाणामध्ये आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही ग्रेडचा जरी कापूस असला तर 8100च्या खाली तो लागत नाही. 8100 हा कमीत कमी हमी भाव त्यांचा आहे. तर त्या पद्धतीनं त्यासाठी शासनाने काही निर्बंध लादले होते की हेक्टरी जवळजवळ 7 का 7.5 क्विंटल अशा पद्धतीनं नियोजन ठरलं होतं, कारण एकारामध्ये 3-3.5 क्विंटल कापूस आपण या ठिकाणी घालू शकत होतो. मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये किंवा इतर राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रमाणामध्ये मोठी आर्थिक परिस्थिती बिघडलेली आहे. अतिवृष्टी पर्जन्यमानामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पिकाचं, कापसाचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानीचा अंदाज घेऊन शासनाने विचार केला की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि मग शेतकऱ्याकडे इतका कापूससुद्धा नसेल. पण असं आहे की शेतकऱ्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये कापूस जरी असला तरी त्याची नोंद पूर्णपणे या ठिकाणी झालेली नाही. तर हा हिशोब करून शासनाने एका एका एकरामध्ये 3-3.5 क्विंटल तुमचा कापूस घ्यायचं ठरवलं होतं. पण आता आज या ठिकाणी मंत्रिमंडळाची या ठिकाणी बैठक झालेली आहे. त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शासनाने ठरवलेलं आहे की एका एकरामध्ये 6 ते 7 क्विंटल कापूस तुमचा खरेदी या ठिकाणी केंद्रावरती, CCI केंद्रावरती होऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला उतारा त्या ठिकाणी जोडावा लागेल, फार्मर ID या ठिकाणी लागेल आणि तुमची नोंदणी या ठिकाणी योग्य प्रमाणामध्ये केली का नाही ते तुम्हाला पाहावं लागेल. तर मित्रांनो, भाव या ठिकाणी आता वाढलेले आहेत. इतर राज्यामध्ये किंवा इतर बाजारपेठेमध्ये 8100च्या वरती या ठिकाणी भाव आहेत. पण मात्र या ठिकाणी आपला जो तालुक्यामधला जो शेतकरी वर्ग आहे तो खूप गडबड करतो आहे. शासनाला कापूस न घालता तो खाजगी व्यापाऱ्याला या ठिकाणी कापूस घालतो आणि खाजगी कापूस घातल्यामुळे खाजगी व्यापारी मोठ्या प्रमाणामध्ये भावामध्ये या ठिकाणी त्यांच्याकडनं शेतकऱ्यांची लूट चालू आहे. द्यायचं असेल तर द्या, नाही तर देऊ नका, त्यांची काही बळजबरी नाही. पण आपणच या ठिकाणी गडबड करतो आणि आपण खाजगी व्यापाऱ्याला कापूस या ठिकाणी घालतो. पण मित्रांनो, गडबड करू नका. थोड्या दिवसामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये कापसाचे भाव वाढणार आहेत. 8000च्या पुढे तुमचा कापूस या ठिकाणी जाणार आहे. त्यासाठी थोडीशी एक 8-15 दिवसाची तुम्हाला कळ या ठिकाणी काढावी लागेल.
तर मित्रांनो, थोड्या दिवसामध्ये फक्त आपले 7-12 उतारे या ठिकाणी शेतकऱ्याने पंचायत समितीमध्ये जाऊन या ठिकाणी नोंदणी करावी किंवा आपल्या मोबाईलवरती किसान ॲप हे ॲप आहे, त्या ॲपवरती तुम्ही शेतकरी आहात म्हणून कापूस विक्रीसाठी तुम्ही नोंदणी करू शकता आणि तुमचा कापूस तुम्हाला मेसेज आल्याच्यानंतर तुम्ही एका दिवसामध्ये, एका रात्रीमध्ये कापूस भरू शकता आणि तालुक्या ठिकाणी, केंद्राच्या ठिकाणी तो घेऊन जाऊ शकता. आता शासनाने आजपासून मर्यादा जास्त केलेली आहे. तुमचा एकही बोंड या ठिकाणी राहणार नाही. तुमचा जेवढा कापूस असेल तेवढ्या प्रमाणामध्ये संपूर्ण कापूस CCI केंद्रावरती काय केला जाईल, घेतला जाईल, अशी शासनाने आज नवीन अपडेट दिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कापूस घालण्यासाठी घाई करू नका, कमी भावामध्ये व्यापाऱ्याचे हात भरू नका. एकतर नुकसानीने, कर्जबाजाराने शेतकरी होरपळलेला आहे आणि अशा अवस्थेमध्ये याचा फायदा घेऊन ते टपूनच आहेत. तर त्याच्यासाठी थोडी विनंती आहे, थोडं थांबा आणि आपला कापूस जो आहे तो कापूस CCI केंद्रावरतीच या ठिकाणी घालावा ही या ठिकाणी विनंती आहे. तर पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो. जय महाराष्ट्र.